भारताचे माजी राष्ट्रपती, ज्येष्ठ शास्त्रज्ञ, मिसाइल मॅन डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांची जयंती सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागाच्या वतीने उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभाग पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस रशीद शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभाग सरचिटणीस अकबर शेख, शहर जिल्हा काँग्रेसचे अल्पसंख्याक विभाग उपाध्यक्ष ज्येष्ठ नेते रियाजभाई नाईकवाडी, समीर पठाण, मुश्ताक लालकोट, फुरकान मुल्ला, सादिक बक्षी, शादुल्ला बागवान यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी काँग्रेस पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस राशीद शेख यांनी माजी राष्ट्रपती डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचे जीवन परिचय करून आधारित यावेळी काँग्रेस पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस राशीद शेख यांनी माजी राष्ट्रपती डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचा जीवन परिचय करून उपस्थितांना मार्गदर्शन केले. उपस्थितांच्या हस्ते डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.